माझे नाव महेश पवार. हिमांशू माझा भाचा आहे. त्याला शेतात घेऊन घेऊन जाऊन त्याच्यावर एवढं हे केलं त्यांनी, तर त्याला लोखंडी गाड्यावर ठेवून झोपून खाली आगीचा डाग लावला. आग लावून अं, चटके दिले त्याला. त्याच्यानंतर त्याला मारून टाकण्याची धमकी पण देत होते ते. मरून पण गेला बुवा, आमचे लाईट चोरलेले यांनी ट्रॅक्टरचे. तर आम जो जोपर्यंत कबलत नाही बुवा तोपर्यंत याला असंच करू आपण. हा आ मेल्यावरती याला जे सी बी जे सी वरती खड्डे खंदून दाबून देऊ म्हणे, असं सांगत होते ते. तो त्याला जसं सोडलं त्या त्याने खोटं बोललं तर माझ्या घरी खोटीमध्ये लाईट लपवलेले मी, तेव्हा त्याने त्यांनी सोडलं दोघा भावांनी. त्याच्यानंतर तो नंतर तो घरी आल्यानंतर त्याने त्याला त्याच्या आईला सांगितलं. त्याचे पप्पा अं, शहादावर शहादा गावावरती कामावर गेले होते. त्यांनी आणलं तेव्हा त्याला सिव्हिलमध्ये ऍडमिट केलं. त्याला बैलगाड्याला बांधल्यानंतर त्या त्याला पूर्ण आगीचे चटके दिले ना, त्याचं पूर्ण मागचं पाठ पूट सगळं जळालेलं आहे. तर आमची अशी मागणी राहील तर त्या आरोपीला तात्काळ अटक करा.